व्यासपीठावरील आजमबाई पासून ते विलासराव लांडे साहेबांच्या पर्यंत मध्ये सगळे आणि बंद भगिनी विधानसभेच्या वीस नोव्हेंबरला निवडणुका होणार आहे आणि मागच्या वेळी जी चूक झाली या मतदारसंघाची त्यावेळी दुरुस्त करायला आपण सगळ्यांनी मतदान करायचं मी पहिल्यांदाच सुरक्षणा ताईंनी भाषण केलेलं ऐकलं अजित पवार म्हणतात की त्यांना का सल्ली तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी अजित पवारच म्हटले स्त्री आहे महिला आहे मागासवर्गीय समाजची तिलाच तिकीट द्या म्हणून मागच्या वेळी त्यांना तिकीट दिले तुम्हाला असं वाटत की अजित पुढचं सांगतो त्यांना त्यांना एबी फॉर्म पाठवला अजित दादा तिकडनं निघाले अजित दादांना इथे कुठल्यातरी टोळ नाक्यावर सगळ्यांनी घेराव घातला आणि मग अजित दादांनी मला फोन केला म्हंटले जयंतराव जरा प्रॉब्लेम झालाय कायतच नाही अमुक अमुक अमुक, अमुक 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 आता सगळ्यांची नाव अजूनही माझ्या लक्षात आहेत कोण कोण होते ते त्यामुळे मी काय करू म्हटलं तुमचा जिल्हा आहे तुम्ही ठरवा नाही म्हटले आपण तिकीट बदललं तर चालेल का तुमची मान्यता आहे का म्हटलं तुमचा जिल्हा आहे तुम्ही ठरवा नाही म्हटले अण्णा बनसोडला आपण तिकीट देऊया तुम्ही अण्णा बनसोडच्या नावाने ए बी फॉर्म पाठवा आणि टाईमना कळवा की तुम्ही अर्ज भरू नका मी म्हटलं ठीक आहे म्हटलं पण रेटिंग मध्ये त्यावेळी पण रेटिंग मध्ये आमच्या सर्व्हेमध्ये त्या पुढे होत्या आणि अण्णा बनसोड एक टक्क्याने मागे होते अजितदा निर्णय द्या म्हणूनही घेतला आणि नको म्हणूनही घेतला त्यामुळे मागच्या वेळी ते आमदार झाले नाही आणि अशा महाराजाला आपण आमदार करून चुकला की जो कधी विधानसभेत बोलला नाही विधानसभेत कधी आला नाही विधानसभेमध्ये कधीच हजर नव्हते विलासराव लांडे तुमचे ते मित्र आहेत ते मला माहिती आहे पण तुम्ही तर काय कर मित्र बाळगायला लागतात <laughs> माणसाला अज कधी महाराष्ट्राच्या विधानसभेत हे बोलले आहेत ते दहा प्रश्न विचारले आहेत आणि पिंपरीचे काही मुद्दे मांडले आहेत मी तरी कधी ऐकलो यांच्याकडून पिंपरीकरांनी लय आशा लढायची गरज नाही आणि बाकीचे उद्योग त्यांचे काय आहेत ते मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माणूस नाही उद्योगी आहे असेच उद्योगी अजितदादांना आवडतात त्यामुळे प्रॉब्लेम आमच्या पक्षाचा झाले जरा पैसे असले जरा दमदाती असली जरा मसल पहाल असले की गडी सरून गेलाच आज महाराष्ट्रामध्ये आम्ही नवे चित्र नवे चेहरे पुढे आणले आम्ही ज्यांना उमेदवार दिल्या त्या बहुसंख्य चेहरे नवीन आहेत अनिल चव्हाण आम्ही पलीकडच्या मतदारसंघात उमेदवारी दिली आहे इकडं राहुल कलाटेंना दिली आहे इकडं सुलक्षणा श्रीवंत ताईंना दिली आहे असे महाराष्ट्रात नवे चेहरे अनेक आम्ही उभे केले कुणी आमचा पक्ष सोडला म्हणून शरद पवारांच्या पक्षात दुष्काळ आला नाही शरद पवार साहेबांच्या पक्षात डबल गर्दी वाढली सगळे होते त्यावेळी माझे फक्त चार खासदार निवडून आले पानसरी सगळे होते त्यावेळी सगळे गेले माझे चाराचे चारा आठ हजार म्हणजे <laughs> महाराष्ट्राने संकेत दिले संदेश दिला तुमचा पक्ष स्वच्छ झालाय आम्ही तुम्हाला आता मत द्यायला आहोत मी आज या स्टेजवरून दावा करू शकतो की भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आम आदमी पण नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम आदमी स्वच्छच आहे पण त्यांच्यावर काही आरोप सध्या झाले म्हणून म्हणतो सांगण्याचा सा मतीतार्थ हा महागाईला तुम्ही तोंड देत आहे बेकारीची समस्या दिवसेंदिवस वाढते जीएसटी आपल्या डोक्यावर एवढा भरमसाठ वाढवलेला आहे की तुमच्या संसारातले अनेक पंधरा ते वीस टक्के जीएसटी भरण्यात जातात कष्ट करणाऱ्या वर्गाला या देशात किंमत कमी झालेली आहे आणि मुठभर श्रीमंत लोक जगात श्रीमंत झालेली आहे आपण आहे तिथेच आहोत तुमच्या माझ्या उत्पन्नात काय वाढ झालेली नाही पण दोन तीन उद्योगपती दहा वर्षापूर्वी देशामध्ये नव्हते ते जगामध्ये पहिल्या दहा मध्ये आले आहेत म्हणजे तुम्ही विचार करा काय काय तुला खालून पाणी वाहून गेलेलं आहे मग एका सभेत सांगितलं या देशामध्ये अर्थव्यवस्था पाक यांनी वाट लावलेली आहे भारताच्या अर्थव्यवस्थेची पुढच्या काळात तुम्हाला लक्षात येईल आमच्या देशामध्ये अर्थव्यवस्थेची वाट लावलेली आहे देशावर प्रचंड मोठ कर्ज यांनी उठवलेलं आहे उभं केलेलं आहे आणि ते कर्ज उभं करत असताना देशातले तज्ज्ञ असं सांगत की देश हळूहळू घसरायला लागलेला आहे रुपया त्रेसष्ट रुपयाला होतात मनमोहन सिंग पंतप्रधान आज रुपयाचा रुपया दर चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस म्हणजे एक डॉलर खरेदी करायला चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस पैसे चौऱ्याऐंशी रुपये तेहतीस पैसे मोजावे लागतात थोडे दिवस थांबला निवडणूक झाली की बहादर हे पंच्याऐंशी रुपयावर रुपया पोचवते रुपया देशाच्या इतिहासामध्ये रुपयाचं अवमूल्यन आजपर्यंत झालं नाही तेवढं नरेंद्र मोदींच्या काळात झालं म्हणजे तुमच्या खिशात दहा हजार रुपये असतील तर त्याची आठ हजार रुपये किंमत झाली हे लक्षात घ्या इन्फ्लेशन दोन वर्षात सगळ्यात पीक लाता ला आता इन्फ्लेशन गेलेलं आहे देशाची आयात आणि निर्यात मध्ये प्रचंड फरक झालेला आहे त्यामुळं देशाची आयात वाढलेली आहे निर्यात कमी झालेली आहे आणि अनएम्प्लॉयमेंटचा रेट देशात सगळ्यात प्रचंड वाढलेला आहे हे सगळं आपल्या घरात त्याचं रिफ्लेक्शन येतं म्हणून हे मुद्दे मी सांगतो अनेक उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले गुजरातला तर आपण गुजरातचं गुजरातच करतो एकनाथ शिंदेनी स्वीकारले अशी माझी शंका आहे कारण फॉक्सकॉन प्रकल्प गेला तोंडातनं एक शब्द नाही एअरबस टाटा एअरबस प्रकल्प गेला जो इथं व्हायला पाहिजे तो, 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 तो तिकडे गेला तोंडातनं शब्द नाही सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तोंडात शब्द काढत नाहीत महाराष्ट्राच्या विधानसभेत एकनाथ शिंदे सांगतात जयंतराव कालच आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलेलो आहोत काल आमची भेट झाली काय म्हटले ते त्यांनी सांगितलेलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला देतो हो? मोदींचा शब्द आहे जयंतराव तुम्ही चिंताच करू नका मोठा प्रकल्प येणार आहे असं दोनदा त्यांनी केलं मी म्हटलं मुख्यमंत्री सांगतात म्हटल्यावर एकनाथ शिंदेची मुदत संपली एकही प्रकल्प महाराष्ट्रात आला नाही मोठा मग आता मला कळलं एकनाथ शिंदे दिल्लीच्या विरोधी बोलू शकत नाही त्यांना दुखावू शकत नाही मुख्यमंत्री पद मिळालेलं असलं तरी बऱ्याच टांगत्या तलवारी त्यांच्या डोक्यावर हो आहेत त्यामुळं त्यांनी हाताने खुनवलं नरेंद्र मोदींच्याकडे गेलेलो ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प म्हणजे भोपळा आपल्याला मिळालेला आहे जयंतराव जास्त काही बोलू नका असा त्यांचा अर्थ होता आज महाराष्ट्रामध्ये या सर्वांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र चालवलेलं आहे तिजोरीची वाट लावलेली आहे प्रचंड मोठं कर्ज महाराष्ट्रावर यांनी निर्माण केलेलं आहे <coughs> सव्वा पावणे आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज असताना सव्वा लाख नवीन कर्ज सव्वा लाख कोटीच रिझर्व्ह बँकेकडे मागितलं आणि त्यांनी घेतलं या महाराष्ट्राला अडचणीत आणण्याचं काम हे त्रिकूट महाराष्ट्रात करतो फार मोठा आवाज काढून बोललं की सगळं मोकळं होत असं नाही आज महाराष्ट्रामध्ये महागाई त्याच्यावर जीएसटी मग अशी एक उदाहरण दिलं तुम्ही तुमच्या तरुण मुलाला जर स्कूटर घ्यायला सांगितलं तर अठ्ठावीस टक्के जीएसटी भरून स्कूटर घरी येते पण आज विलास लांडे साहेबांनी जर हेलिकॉप्टर घ्यायचं ठरवलं तर त्याला पाच टक्के जीएसटी भरावा लागेल आहे का अजून <laughs> बाई मी योग्य माणसाच नाव घेतले गेले विलासरावनी जर मोटरसायकल खरेदी करायचा विचार केला तर मात्र त्यांना अठ्ठावीस टक्के म्हणजे गरीब माणसांना जास्त दर भरायला लावत सरकार श्रीमंतांना कमी महागड्या गोष्टींना कमी तुमच्या पायातल्या चपलेवर यांनी कर बसवला साडीवर कर बसवला शर्टावर बसवला पॅन्टीवर बसवला टोपीवर बसवला काय म्हणाल त्याच्यावर स्मशान कपडे टाकतो त्या कफनावर पण कर भरावा लागतो ही भारतीय राज्य या भारतीय जनता पक्षाने आणलेली आहे आणि म्हणून भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचा पराभव करणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आपल्या पिंपरीमध्ये जवळपास लोकसंख्येच्या एकोणपन्नास टक्के महिला राहतात पिंपरी लोक विधानसभा मतदारसंघात आता महिलांच्या वरचे अत्याचार किती ऐकले आहेत तुम्ही दर पंधरा दिवसाने कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात महिलांच्यावर बलात्कार होतो महिलेची हत्या होते लहान बालकांच्या अत्याचार होतात आणि राज्यकर्ते त्यांना वाचवण्याच्या गडबडी करतात इकडे वडगाव शेरीला एक बहादर पोलीस गाडीचा ऍक्सिडेंट झाला आमदार गरीबाची सेवा करून रात्र घालवली मी केलं के पोरशे गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यावर मालकाच्या पोराला सोडवण्यासाठी जर आमदार विधानसभेचा पोलीस स्टेशन मध्ये घालवत असेल तर काय परिस्थिती आलेली आणि किती इंटरव्हेन्शन चाललेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या आपले स्वातंत्र्य आपले संरक्षण आपली सुरक्षितता टिकवायची असेल असे लोकप्रतिनिधी घरी घालवण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला सगळ्यांना करायचं इथं फार मोठ्या प्रमाणात सिंधी समाज राहतो व्यवसाय करतो त्या व्यवसायात मार्केट मधल्या व्यापाऱ्यांना धमकी येते दमदाती होते हप्ते मारण्याचा उद्योग होतो हा उद्योग कोण करत अण्णा नावाचा माणूस करतो आम्ही <laughs> टीव्हीवर बघितलेल्या सिनेमा बघितला की अण्णा अण्णाचा अन्नाची बॅकग्राऊंड काय आहे <laughs> तुमच्या मनात कोण अन्न आहे मला माहित नाही पण माझ्या मनात तोच अन्न आहे <laughs> आज झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आहे एखादं भाषण विधानसभेत ऐकलं असतं अण्णा बनसोडे यांचं मी असा पुनर्वसन आमच्या झोपडपट्टीचं करा ठराविक लोकांनीच एसआरएच काम करायचं या शहरात असा प्रगात या दोन चार लोकांनी या शहरात पाडलेला आहे ट्राफिकची समस्या आहे पाणी पुरवठ्याची समस्या एक दिवसा आड एवढ्या प्रगतशील असणाऱ्या शहरात पाणी येत ही सगळी परिस्थिती दुरुस्त करायची असेल तर एक सुशिक्षित सुरक्षणा शिरवन यांच्यासारखी मुलगी विधानसभेत पाठवायचं काम करा तुमचे वडील अशोकराव शिलवंत ता पाटण तालुक्यातले त्यांनी बुद्धिस्ट समाजाचं फार मोठं काम महाराष्ट्रभर केलेलं होतं श्रीनिवास पाटील खासदार यांच्या ते अतिशय जवळचे मित्र होते आणि म्हणून पक्ष फुटला त्यावेळी चाबूक स्वर साहेब पक्ष फुटला त्यावेळी त्यांनी विचारलेलं कि मला विधानसभेला संधी मिळणार का पवार साहेबांनी सांगितलेलं की तू एकनिष्ठ आहेस एकनिष्ठ राहिलीस तर मी तुला तिकीट देईन तू काळजी करू नकोस म्हणून आज सुलक्षणा शिलवंतीला तिकीट मिळाले पक्ष फुटला सगळे पळून गेले तरी ह्या ताई कुठे गेल्या नाहीत प्रामाणिकपणाने ताकद लहान असेल मोठी असेल पण प्रामाणिकपणाने शरद पवार साहेबांनी पुन्हा एकदा त्यांचं मोल केलेलं आणि त्यांना दिली आहे सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत आपल्यातन पिंपरी मधून सुशिक्षित सर्वांची हितगुज करणारा सर्वांशी बोलू शकणारा असा उमेदवार आमदार म्हणून निवडून देण्याचं काम करा मी तुम्हाला विश्वास देतो पवार साहेब स्वतः येऊन बसतील पिंपरीचे जे प्रश्न असतील ते आमच्याकडून ऐकतील आणि महाराष्ट्र सरकार तर आपलंच येणार आहे त्यावेळी या पिंपरी शहरातले जे काही प्रश्न असतील या मतदारसंघातले ते सोडवण्याचं काम ते करतील त्यांचा दोन नंबरला त्यांचा नाव आहे त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला तुम्ही मत मत द्या जाबुकस्वार साहेब इथं बसलेले आहेत चाबुकस्वार साहेब हे देखील धडाळीन शिवसेना आणि काँग्रेस सगळेच आज सुरक्षणाताईंचं काम करत आहेत चाबुकस्वार साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेला यापूर्वी भेटलो विधानसभेत त्यांनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं चाबुकस्वार साहेबांनी शिवसेनेनं सुरक्षा आता पाठिंबा दिलेला आहे मी चाबूटस्वार साहेबांना सांगितलेलं आहे की तुम्ही चिंता करू नका तुमची काळजी घेण्याची जबाबदारी मी माननीय उद्योगी आणि शरद पवार साहेब घेतील तुमच्या मनातही असा आणून घेऊ नका की आपल्यावर कुठे अन्याय झालेला आहे आमच्या पक्षाच्या जागा वाटपात जे निर्णय झाला त्यातून सुरक्षणा ताईंना ही उमेदवारी मिळालेली आहे चाबूटस्वार साहेब आज पूर्ण ताकदीनं काम करतायत आणि मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की राजकारणात ते माग पडणार नाही अशा पद्धतीनं त्यांच्या मागं ते जरी शिवसेनेचं असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस सगळी त्यांच्या मागे शरद पवार साहेबांच्या सहित राहील आणि त्यांच्या राजकीय प्रगतीची काळजी घेईल एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण उद्या चांगल्या पद्धतीनं मतदान करा पीपल्स रिपब्लिकन पार्टी जनता गॅरेज दीक्षा संघटन आणि बहुजन व्यासपीठ आणि तारीख उलमा हिंद आणि रिपब्लिकन जनशक्ती या सगळ्यांनी आणि सम्राट अशोक सेनेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने पिंपरीची नवी ओळख एक सुसज्ज सुशिक्षित विनम्र आणि तुम्ही सगळे सांगाल त्याप्रमाणे वागणारे उमेदवार विधानसभेला पाठवून द्याल एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद you're well, not